गणपती महाराज निडियर मात गीजे बसरंगास बापानी बाग न बगीसो सतसंग फुलडाखिले सतसंग सतसंगी होय ते संग मा,

ಆ ಸರಿ ಬಲಿ ಹಾರಿಯೋ ಯ ಸತಸಂಗನ ಭಾಗ ಬಹಿ ಸು ಸತ ಸಂಗ್ರೇಪನ ಪುಲೇ ಸತ ಸಂಗಮ ದ್ರವನೇ ವಿಷ್ಣು ಯಾವೇಶ ಸತಸಂಗ ಬಲಿ ಹಾರಿ ಸ सत सत संगमा संगमा खिले बलि सतसङ्गमा सन्तो भे भनी भलिहारी सतसङ्गमा बाहन बाघ नुल